नमस्कार. राज्यात उन्हाचा चटका चांगलाच वाढला, तर काही भागात ढगाळ वातावरणासह पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी गारपीट होत असल्याचे दिसत आहे. हवामान विभागाने पुढील पाचही दिवस वेगळ्या भागात गारपीट आणि उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. हवामान विभागाने आज रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा, तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, नगर, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा इशारा दिला आहे, तर काही ठिकाणी गारपीट होईल असाही अंदाज दिला आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. म्हणजेच उद्या रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. रविवारी मराठवाडा, खानदेश, विदर्भ, मध्य महाराष्ट्रातील काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर सोमवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर मंगळवारीही राज्यात ठिकठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.